DV act केसमध्ये पती व कुटुंबियांना प्रत्येक तारखेस हजर राहणे आवश्यक असते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट शुभम मोठे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. छळ केला, त्रास केला, बेकायदेशीर मागण्या केल्या, उदरनिर्वाहाचे साधन नाही, पोटगी मिळावी, घरभाडे मिळावे, मुलांचा ताबा मिळावा, कायमस्वरूपी रक्कम मिळावी, लग्नाचा खर्च मिळावा, या व अशा अनेक मागण्या करून पत्नी ही पती व पतीच्या कुटुंबियांना यांच्या विरुद्ध कौटुंबिक त्रासाबद्दल माननीय न्यायालयामध्ये केस दाखल करते. त्याची नोटीस पती व त्यांच्या कुटुंबियांना, जे त्या केसमध्ये विरुद्ध पक्षकार आहेत, त्यांना काढली जाते. त्यावेळी पती व त्यांच्या कुटुंबियांना हे वकिलामार्फत न्यायालयामध्ये हजर राहू शकतात, त्यांचे म्हणणे मांडू शकतात. प्रतिज्ञापत्र करण्याच्या वेळी, युक्तिवादाच्या वेळी किंवा ज्या ज्या वेळी जाब जबाब होतील त्या त्यावेळी सुनावणीच्या तारखेला ते हजर राहिले तरी चालू शकतात. अर्जदार पत्नी ही पती व त्यांच्या कुटुंबियांनी प्रत्येक तारखेला कोर्टात हजर राहावे असे म्हणू शकत नाही, तसे भाग पाडू शकत नाही. प्रत्येक तारखेला पती व कुटुंबियांनी अशा केसमध्ये हजर राहण्याची आवश्यकता नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने SLP criminal number 4297/2023 या केसमध्ये तारीख 20 फेब्रुवारी 2025 रोजी दिला आहे.